यांच्याकडे सदरचं काम सोपवण्यात आलं होतं या प्राप्त मोबाईलचे सीडी एस आर आणि लोकेशनचे विश्लेषण करून सीईआय पोर्टलद्वारे सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये विविध कंपनीचे मोबाईल लाख रुपयाचे मोबाईल सोलापूर शहर सोलापूर जिल्हा आणि परराज्यातून हस्तगत करण्यात आले ही सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कपाडे सहायक पोलीस आयुक्त विभाग प्रताप पोमण वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे दुय्यम पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख चंदन शिव मंगेश महादेव गायकवाड शैलेश स्वामी अर्जुन, अर्जुन गायकवाड प्रकाश गायकवाड अय्याज बागलकोटे यांनी बजावली